नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आतापर्यंत बघा मी तुम्हाला आता आपले जे काय अरिवर्कचे क्लास चालू आहे त्यामध्ये आपलं हँडवर्क जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला चेन स्टिच शिकवलेली आहे आणि चेन स्टिच झाल्यानंतर गाठ कशी द्यायची आहे सगळ्यात महत्त्वाचं ते शिकवलेलं आहे. तर त्याच्यानंतर हे आपण अशा प्रकारे बीड्स वगैरे घालू शकतो. बघा, आता हे कुठलेही बीड्स आपल्याला जर घालायचे असेल तर आपल्याला चेन स्टिच बनवूनच त्यामध्ये हे बीड्स घालावे लागतात. त्यामुळे आपल्याला चेन स्टिच खूप महत्त्वाची आहे असं मी तुम्हाला अगोदरच आपण जेव्हा चेन स्टिच शिकत होतो तेव्हाच सांगितलेलं आहे. त्यामुळे मी अगदी डिटेलमध्ये तुम्हाला चेन स्टिचची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर अगदी छोट्या छोट्या टिप्स देखील दिलेल्या आहे. चेन स्टिच कशी बनवायची आहे संपूर्ण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर गाठ कशी बनवायची, कशी द्यायची आहे त्याचीही मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्यानंतर डबल चेन स्टिच कशी बनवायची आहे तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर त्रिकोण, चौकोन, गोल अशा प्रकारे मी तुम्हाला प्रॅक्टिस करायला सांगितली होती. म्हणजे तुमची प्रॅक्टिस झाली की तुम्हाला या पुढचं संपूर्ण बीड्स वगैरे लावता येतील. तर चेनच खूप महत्त्वाची आहे आपल्याला, चेन स्टिच तिची खूप प्रॅक्टिस लागते. तर बघा, आता सर्व ताईंची प्रॅक्टिस झाली असेल आत्तापर्यंत तरी, कारण आपली चेन स्टिच शिकून आपल्याला 2-3 दिवस झालेले आहेत. आणि बघा मी तुम्हाला दाखवते थोड्यामध्ये बघा. तर हे बघा, अशा प्रकारे आपली ही चेन स्टिच होती. ठीक आहे, हे बघा मी हा त्रिकोण बनवून पण दाखवला होता. त्यानंतर सांगितलं होतं की वेगवेगळे असे डिझाईन करा तुम्हाला. तर हे बघा इथे मी डबल चेन स्टिच पण तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे, तर आज आपण हे जे मोती आहेत हे कसे लावायचे आहेत ते बघणार आहोत. तर चला मी आता अगदी समजावून सांगते की हे मोती तुम्हाला कशा पद्धतीने लावायचे आहे. तर त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे मी ज्या काय आदनमधनं छोट्या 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 टिप्स देते महत्त्वाच्या, तर त्या तुमच्या लक्षात येतील. कारण तुम्ही जर आता थोडा वेळ बघितला, मध्ये स्किप करत करत बघितला, तर मी ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगते त्या तुमच्या लक्षात येणार नाही. आणि तर त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि जे कोणी नवीन असेल तर बघा, मला ह्या चेन स्टिचबद्दल बऱ्याच कमेंट आल्या. तर बघा तुम्ही ना याच्या अगोदरची व्हिडिओ बघा, कारण मी कालचा जो व्हिडिओ अपलोड केला होता त्यामध्ये डबल चेन स्टिच आणि त्रिकोण हा दाखवलेला आहे. तर त्यामध्ये अशा की आम्हाला थोडं हळू दाखवा असं म्हणजे येत नाही, समजलं नाही, तर तुम्ही त्याच्या अगोदरचा व्हिडिओ बघा. म्हणजे त्याच्यामध्ये मी अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये समजावून सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला चेन स्टिच कशी बनवायची आहे. तुम्ही आपले जे अरिवर्कचे क्लास आहे ते पहिल्यापासून तर आतापर्यंतचे सगळे बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर आत्ताच चालू केला तर तुम्हाला याच्या अगोदरचं काहीही येणार नाही. बघा, त्याच्यामुळे आपल्याला हे बेसिक अगोदर महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आपण पूर्ण बेसिकपासून मी अगदी एक ना एक टीप तुम्हाला इथे देत असते. मला जेवढं ह्या अरिवर्कबद्दल नॉलेज आहे तेवढं सगळं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. चुकून एखादं राहिलं तर ते राहू शकतं, परंतु ते नंतर अधनमधनं मी तुम्हाला तुमच्यासोबत परत शेअर करत असते. ठीक आहे, तर चला मग आता जास्त वेळ न घालवता आजचा आपला व्हिडिओ आपण सुरुवात करूया. तर अशा प्रकारे मी मोती घेतलेले आहेत आणि बघा मोतींची क्वालिटी कशी ओळखायची मी तुम्हाला सॉरी आपलं हे जे सामान आहे याची क्वालिटी कशी ओळखायची हे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघा एक व्हिडिओ मी तुम्हाला केलेला आहे. आपला जो क्लास आहे ना त्यामध्ये एक व्हिडिओ की क्वालिटी कशी ओळखायची आहे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर हे जे आहे बीट्स कसे घ्यायचे आहे तेही मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर चला मग आता आपण आपले बीट्स कसे लावायचे आहे, परत आता मला कमेंट येणार नाही कारण या अगोदरची व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. ठीक आहे, तर चला मग वेळ न घालवता आपण आपला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. तर हे बघा अशा प्रकारे इथे एक लाईन खेचून घ्यायची. ठीक आहे, आपल्याला जेवढं बनवायचं आहे ना तेवढे आपल्याला लाईन खेचून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपला जो कपडा आहे हा आपल्याला टाईटच करायचा आहे. लूज झाला असेल तर परत टाईट करून घ्यायचा आहे. तर टाईट करण्यासाठी रिंग काढून घ्यायची गरज नाही, असं कडेकडे निवडून घेतला की टाईट होऊन जातो. ठीक आहे, तर बघा मी अशा प्रकारे इथे माळा पण घेतल्या आणि अशा प्रकारे इथे सुट्टे पण घेतलेले आहेत. तर मी दोन्हीही पण माळा पण कशा घ्यायच्या सुईमध्ये आणि कशा घालायच्या आणि त्यानंतर सुट्टे पण कसे घ्यायचे दोन्हीही पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर अगोदर आपण माळा बघूया कशा घालायच्या. तर हे बघा अशा प्रकारे आपली सुई जी आपली बेसिकची सुई आहे तीच मी घेतलेली आहे. आणि बघा एक माळ इथे कट करून घ्यायची. बघा अशा प्रकारे एक माळ कट करून घ्यायची आणि इथे अशा प्रकारे हे बघा इथे अशा प्रकारे सुई घालून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे सुई घालायची आणि हा जो धागा आहे हा ओढून घ्यायचा. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे हा धागा ओढून घ्यायचा. हे बघा याच्यामध्ये आपले जे मोती आहे ते बसलेले आहे आणि हे प्लॅस्टिकचे असतात. हे मोती जे आहे ना हे प्लॅस्टिकचे असतात, वरतून त्याला कोटिंग असतं. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा जो नेहमीप्रमाणे आपण जसं चेन स्टिच बनवतो त्यासाठी आपल्याला हा असा बोटामध्ये धागा धरायचा आणि खालच्या बाजूला आपला जो जरी थ्रेड आहे तो खालच्या बाजूने हे बघा खालच्या बाजूने टाकून द्यायचा आपल्या रिंगच्या खाली. ठीक आहे, आणि हा जो हात आहे तो देखील खाली जाऊ द्यायचा. तर बघा मी खाली घातलेला आहे आणि हे आपले मोती जे आहे ते अशा प्रकारे पकडले. बघा आता ही सुई आपल्याला अशा प्रकारे इथून खाली घालायची. बघा गेली खाली की त्यामध्ये खालचा धागा, हे बघा इथे माझे बोटं पण दिसत असतील तुम्हाला, तर खालच्या बाजूने आपल्याला या सुईमध्ये हा धागा अडकवायचा आहे. हे बघा अडकला की अशा प्रकारे वरती ओढून घ्यायचा. हे बघा दिसलं असेल. त्यानंतर काय करायचं आहे, खालचा आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचा धागा आपल्या हातामध्ये गुंडाळून घ्यायचा. त्यानंतर अगदी अलगदपणे एक मोती सोडायचा. बघा एक मोती सोडला की त्यानंतर हे बघा इथे आपल्याला अशी चेन बनवून घ्यायची. हे बघा परत खाली सुई घालायची आणि आपला जो धागा आहे तो अशा प्रकारे वरती ओढून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे तिथे चेन तयार होती. त्यानंतर बघा लगेच दुसरा मोती जो आहे तो सोडायचा, अगदी त्याला खेटून सोडायचा बघा. आणि आपला जो हा बोट आहे, हे बघा हा जो आपला बोट आहे याने प्रेस करायचं, थोडं मागे ढकलायचं. बघा खाली पण प्रेस करायचं आणि पाठीमागे पण ढकलायचं. हे बघा अशा प्रकारे खाली पण प्रेस केला आणि त्याचबरोबर बघा सुई पण मी सरळ लाईनमध्ये ठेवला. बघा याच्यामध्ये आता तीन स्टेप आहे. मी काय केलंय, हा बोटाने तो जो आत्ता सोडलेला मोती आहे तो खाली प्रेस केला आणि त्याच बोटाने परत मागे पण ढकलला. ठीक आहे. त्याचनंतर ही जी सुई आहे ही अगदी सरळ, म्हणजे सुईने सुद्धा थोडंसं पाठीमागे ढकलून घेत आहे. बघा अशा प्रकारे. आणि जेवढं पाठीमागे तो मोती ढकलून जाईल त्याच बरोबर सरळ रेषेमध्ये खाली सुई आपल्याला खालच्या बाजूने घालायची. हे बघा गेली खाली की खालचा धागा अडकवायचा आणि वरती काढायचा. हे बघा अशा प्रकारे. आणि तो जो गोल तयार झाला होता त्याच्यातून हे बघा अशा प्रकारे इथे मोती बसला. बघा त्याचबरोबर तिसरा मोती घातलाय मी, हे बघा, आणि त्याला पण तसंच करायचं आहे. हे बघा खाली सुई घातली आणि आपलं जे बोटाचं काम आहे, सुईचं काम आहे ते आपल्याला करतच राहायचं. बघा याची प्रॅक्टिस करा, मोती घालण्याची पण खूप प्रॅक्टिस करा. बघा खूप सुंदर असे हे लागलेत गेले. बघा एका पाठोपाठ एक अशी लागलेत गेले. आणि बघा आपण एक एक मोती सोडलेला आहे तरीही एवढं काही अंतर याच्यामध्ये आलेलं नाही. तर बघा अजून परत आपण मोती घेऊया त्याच्यामध्ये. तर हे बघा अशा प्रकारे आपण अलीकडे ओढून मोती भरले की धागा काढायला आपल्याला सोपं पडतं. ठीक आहे. तर हे बघा, आणि मी ह्या सुईमध्ये तुम्हाला शिकवत आहे आता सध्या तरी, नंतर आपण दुसरी जी मोती ओवण्याची सुई आहे ती नंतर बघणार आहोत. ठीक आहे. तर हे बघा परत खालच्या हाताचं जे काम आहे ते परत आपल्याला तसंच करायचं आहे. आपण सुई याच्यामध्ये अडकवायची ना त्यावेळेस काय करायचं, खालचा धागा लगेच खाली अशा हाताने पीळ मारून खाली ओढून घ्यायचा, म्हणजे छोटासा सर्कल ठेवायचा वरती, त्यामध्ये लगेच मोती खाली घालायचा. हे बघा मोती सरकला. आता आपल्याला असं वाटलं की आपल्याला इथे वरती थोडासा सर्कल राहिला, मग थोडंसं अलीकडे ओढून घ्यायचं आणि आपला जो मोती आहे तो पाठीमागे ढकलून सुई खाली घालून आणि हे बघा अशा प्रकारे अडकून वरती काढलाय. बघा हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे. हे बघा तर बघा त्यानंतर परत एकदा मी तुम्हाला सांगते. हे बघा अशा प्रकारे मोती खाली सोडला. बघा परत आपला हा जो बोट आहे सुईला पकडलेला सगळ्यात खालचा, त्याने खाली दाबायचा, मागे ढकलायचा. त्यानंतर लगेच सुई अगदी जेवढ्या मोतीला जेवढी जागा लागते त्या मोतीला जेवढी जागा लागते तेवढेच अंतरावरती सुई खाली घालून खालचा धागा त्यामध्ये अडकून वरती काढायचा. बघा अशाच प्रकारे आपल्याला हीच प्रोसेस कंप्लीट करायची आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, असंच आपल्याला हे कंटिन्यू करायचं आहे. बघा एक एक मोती सोडलेला आहे आपण, तरीसुद्धा अगदी सुंदर असं फिनिशिंग इथे आलेलं आहे. प्रॅक्टिस झाल्यानंतर बघा अशाच प्रकारे सुंदर असं फिनिशिंग येतं. बघा परत आपण हे अशा प्रकारे सुईमध्ये जेवढे मोती बसतात तेवढे घालून घ्यायचे. तर बघा एका सुईमध्ये फक्त साधारणतः 4 मोती बसतात, 4पेक्षा एकही जास्त बसत नाही आपली जी बेसिक जी सुई आहे त्यामध्ये. बघा परत यामध्ये अशाच प्रकारे आपल्याला मोती ओवायचा आणि हे बघा तर बघा हीच प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायची आहे जोपर्यंत आपले मोती भरून होत नाही. तर तुम्ही अगोदर आहे ना अशा छोट्या छोट्या लाईनी खेचून घ्यायच्या आहे आणि तिथे बघा अशा प्रकारे आपल्याला हे मोती लावून घ्यायचे आहे. तर बघा हे बघा अशाच प्रकारे आपल्याला हे मोती कंटिन्यू लावून घ्यायचे आहे. तर बघू शकता हे बघा आता इथे आपले मोती जे आहे ते लावून होत आहेत. परत मी मोती याच्यामध्ये भरून घेते. हे बघा अशा प्रकारे परत आपले जेवढे सुईमध्ये मोती बसतात तेवढेच आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे भरले तरीही चालतात. बघा हातामध्ये घेऊनही भरू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे भरून घेऊ शकता. धाग्यामध्ये जर भरता आले नाही तर अशा प्रकारेही भरू शकता. तर बघा परत मी याच्यामध्ये मोती जे आहे ते भरून घेतले आणि ज्या पद्धतीने आपण इथपर्यंत मोती भरलेले आहे तेच पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचे आहे. तर बघा अगदी एका लाईनीमध्ये आणि अगदी असे व्यवस्थित आलेले आहे, आपले मोती भरून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे आपल्याला हे मोती जे आहे ते भरून घ्यायचे आहे. तर जोपर्यंत तुम्हाला जमत नाही तोपर्यंत अशीच हीच पद्धत तुम्ही वापरायची आहे. आणि एक एकच मोती भरायचा आहे सुरुवातीला. बघा एक एकच मोती भरून प्रॅक्टिस करा. त्यानंतर मी आता ही दुसरी लाईन तुम्हाला सांगते. आता बघा इथे आपले मोती भरून झालेले आहेत. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला गाठ मारायची आहे. तर आपली जशी गाठ आहे तशीच आपल्याला मारून घ्यायची आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे आपली इथे गाठ मारून झालेली आहे. आणि बघू शकता तुम्ही आपली जी लाईन आहे बघा अगदी अशी सुंदर अशी आलेली आहे. बघू शकता कुठेही जागा शिल्लक नाही. बघा अगदी बघा किती सुंदर, कुठेही मागे पुढे अजिबात झालेला नाही मोती. ठीक आहे, तर आता बघा मी तुम्हाला दुसरी स्टेप शिकवते मोती लावण्याची. दुसरी स्टेप म्हणजे दुसरी पद्धत शिकवते. हे आणि हे सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये काय वेगळं आहे मी तुम्हाला ते सांगते. आणि हां, हे वाटीमध्ये जे मोती घेतले तर ते का, तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये घेऊन सुईमध्ये घालू शकता. आता तुम्हाला जर याच्यामधून घालायला जमत नसेल तर तुम्ही हातामध्ये घेऊनही घालू शकता, त्याच्यामुळे मी ते तुम्हाला वाटीमध्ये घेऊन दाखवले होते. ठीक आहे, किंवा अशा प्रकारे धाग्यातून हातामध्ये हे बघा अशा प्रकारे भरू शकता दोन बोटामध्ये आणि अशा प्रकारे सुई घालू शकता. हे बघा सुईमध्ये गेलेत. ठीक आहे, आता इकडनं काय करायचं आहे, परत आपला जो धागा आहे तो आपल्याला हे बघा इकडच्या बाजूने परत वरती काढून घ्यायचा आहे. बघू शकता हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथे काय करायचं आपल्याला दोन मोती सोडायचे. बघा आपण इकडे एक एक मोती सोडून हे पूर्ण केलंय. आता इथे आपल्याला दोन मोती सोडायचे आहे आणि जी इकडे एक मोती सोडून आपण जी पद्धत वापरलेली आहे तीच पद्धत आपल्याला इथे पण वापरायची आहे. बघा हे बघा अशा प्रकारे हे बघा फक्त काय होतं दोन मोती सोडल्याने आपलं जे काम आहे ते पटपट होतं, बाकी काही नाही. इथे कसं आपल्याला वेळ लागला, एक एक मोती घालायला वेळ लागला, परंतु एक एक मोती घालून फिनिशिंग बघा आणि दोन मोती घालून फिनिशिंग बघा, खूपच याच्यामध्ये फरक पडतो. तर बघा मी परत त्याच्यामध्ये भरले आणि तुम्हाला मी आता नंतर फिनिशिंग दाखवते दोन मोत्याचं आणि एक मोत्याचं. फक्त आपलं दोन मोती घातल्यावरती काय आहे की आपलं जे काम आहे ते पटपट होतं. तर बघा मी लगेच म्हणजे आपण इकडे दोन मोती घालतो त्यामध्ये इकडे चार मोती घालून होतात, म्हणजे आपल्याला इथे अर्धा तास लागला की इथे 15 मिनिटात आपलं इथे काम पूर्ण होतं, एवढाच इथे फरक आहे. आणि दोन मोतीपेक्षा जास्त मोती आपण इथे घालायचे नाही. बघा 3 मोती वगैरे अजिबात घालायचे नाही, कारण 3 मोती घातले आपण की तिथे झोळ पडतो, त्यामुळे फक्त 2 मोती व्यवस्थित आहे, 2 मोत्यापर्यंतच राहायचं, त्याच्या पुढे जायचं नाही. ठीक आहे, आणि तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. बघा हे बघा अशा प्रकारे आता आपण वरती धागा काढला की त्यामध्ये मोती भरायचे आणि आपल्या ज्या बोटाचं ह्या बोटाचं जे काम आहे तेच आपल्याला इथे कंटिन्यू करायचं. खाली दाबायचं आणि पाठीमागे लोटायचं. त्यानंतर हे बघा सुई व्यवस्थित त्याला अगदी क्रॉस करून खाली जायला हवी. ठीक आहे, त्या मोत्यांना क्रॉस करून खाली जायला हवी बघा, आणि खाली जाऊन तो धागा सुईमध्ये अडकून वरती काढून अशा प्रकारे थोडंसं टाईट करून घ्यायचं. बघा तुम्हाला दिसत असेल तर थोडंसं जवळून दाखवते म्हणजे लक्षात येईल. तर हे बघा 3 मोती गेले, एक मोती मी परत मागे सोडला, मागे ओढला. बघा ह्या बोटाचं काम पण खूप आहे. अरिवर्क जेव्हा करतो ना तेव्हा फक्त आपलं ह्याच बोटाचं काम आहे. बघा आता 3 मोती गेले होते तर मी एक मोती लगेच मागे ओढून घेतला आणि सोडायचं पण कसं ते पण खूप महत्त्वाचं आहे. एक एक मोती आपल्याला त्या बोटाने खाली सोडावं लागतं आणि हे इतकं इझिली आपल्याला जमत नाही, त्याला थोडीशी प्रॅक्टिस लागते. ठीक आहे, तर बघा मी खालच्या बाजूने धागा ओढून घेतला आणि बघा आता हे बघा अशा प्रकारे हे खाली सोडायचे. बघा अशा प्रकारे खाली सोडले. आता इथे 2च होते त्याच्यामुळे मी व्यवस्थित हे खाली सोडू शकले. ठीक आहे, परंतु आता इथे आपल्याला 4 असल्यावरती बघा कसे सोडायचे आहे ते मी तुम्हाला सांगते परत एकदा. तर हे बघा परत याच्यामध्ये भरून घेते. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी मोती भरून घेतलेत आणि हे बघा आता कसे सोडायचे खाली. हे बघा अशा प्रकारे सुईमध्ये भरले की बघा 2 वरती गेले आणि 2 खाली गेले. हे बघा मध्ये लगेच अंतर तयार झालं त्यांच्या आणि खालचे जे 2 आहे ते खाली सोडले आणि बघा अशा प्रकारे लगेच इथे खाली सुई घालून वरती काढून घेतली. बघा अशाच प्रकारे आपल्याला हे पूर्ण जे मोती आहे ते लावून घ्यायचे आहेत, बघू शकता. ठीक आहे, तर मी हे आता पूर्ण लाईन कंटिन्यू करून घेते. तर खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला जर जमत नसेल तर काय करायचं आहे, फक्त रिटर्न जाऊन बघा, बाकी काही नाही. रिटर्न जाऊन बघितलं की तुम्हाला नक्कीच समजेल, कारण मीही खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हालाही नक्की समजलं असेल. तर काही अडचण वाटली तर परत मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. तर बघा मी आता इथे 2च मोती भरलेले आहे, कारण आपलं बरंचसं कडेला आलेलं आहे. बघू आता हे 2 मोती बसत आहे की नाही. तर बसलेले आहे 2 मोती बघा. आणि आता आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे हे मोती लावून. बघा अशा प्रकारे इथे आता बघा गाठ देऊन घेऊयात आपण. तर गाठ मी तुम्हाला याच्या अगोदर सेपरेट व्हिडिओ करून दाखवलेला आहे गाठ कशी द्यायची आहे. तर बघा तरीही इथे बघायची असेल तर मी थोडंसं दाखवते. हे बघा आता थोडंसं मोठं करून घेतलं बघा आणि खालच्या बाजूने परत सुई घातली आणि हे बघा अशा प्रकारे याच्यातून काढून घेतली. आता इथे वरती थोडासा, कारण मी मोठा काढलेला आहे त्याच्यामुळे वरतीही जो धागा आहे तो वरती राहू शकतो. तर हे बघा अशा प्रकारे पूर्ण खालच्या बाजूने ओढून घेतला आणि जरीही शिल्लक राहिला अशा प्रकारे तर काय करायचं, ह्या मोतीमध्येच अडकून घ्यायचा आणि मोतीमध्येही अडकून कशी गाठ द्यायची आहे ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण अजून आपल्याला याचं बघा झिगझॅग वगैरे याचं बघायचं आहे आपल्याला, झिगझॅगमध्ये मोती कसे लावायचे. ठीक आहे, तर असं वेगवेगळे प्रकार आपल्याला ह्या मोत्यांचे बघायचे आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे पुढचाही व्हिडिओ नक्की बघा. म्हणजे बघा तुम्हाला अगदी मोती कसे लावायचे आहे हे कळेल. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा एक मोती सोडून कसं लावायचं आहे, दोन मोती सोडून कसं लावायचं आहे अगदी सविस्तर. फक्त इथे थोडंसं वाकडं झालेलं आहे, बाकी काही नाही, अगदी सरळ आलेलं आहे. इथे तर एक मोती सोडून खूपच सरळ आलेलं आहे बघा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एक मोती सोडून कसं आपल्याला बनवायचं आहे आणि दोन मोती सोडून कसे बनवायचे आहे तर मी इथे तुम्हाला अशा प्रकारे याचं वर्क दाखवलेलं आहे. तर तुम्हाला नक्की हे समजलं असेल. तर बघा, जे कोणी नवीन असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.